जपानमधल्या या हॉटेलमध्ये तुम्ही जी ऑर्डर कराल ती कधीच येत नाही. बर्गर मागवला की केक येऊ शकतो, पिझ्झा मागवल्यावर मिल्कशेक, पण तरीही एकही कस्टमर चिडत नाही. ही गोष्ट जगावेगळी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर जपानमधील या युनिक रेस्टॉरंटचं नाव आहे Restaurant of mistaken orders. पण या हॉटेलमध्ये ऑर्डर चुकण्याचं कारण म्हणजे इथले सगळे कामगार डिमेन्शिया या आजारानं ग्रस्त आहेत, म्हणजेच स्मृतिभ्रंश. डिमेन्शिया या आजाराबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि या पेशंट्सना ते सामान्य नागरिकांसारखेच आहेत ही जाणीव करून देण्यासाठी 2017मध्ये हे रेस्टॉरंट उघडण्यात आलं. या कल्पनेचं जगभरातून कौतुक होत आहे. जपानमध्ये वृद्धांची संख्या सर्वात जास्त आहे आणि 5 माणसांमागे एका माणसाला डिमेन्शिया झाल्याचा धक्कादायक रिपोर्ट आहे. म्हणून तिथे असं रेस्टॉरंट उघडणं खरोखरच कौतुकास्पद आहे. तुम्हाला धक्का बसेल, पण भारतातही 88 लाख लोकांना हा आजार आहे. मग चला आपणही प्रयत्न करूया. ऑर्डर चुकली तरीही हसून स्वीकारण्याचा आणि माणूस चुकला तरी त्याला समजून घेण्याचा, कारण कधी कधी चुकलेली ऑर्डर सुद्धा समाधान देऊ शकते. तर ही आयडिया कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. भारतामध्ये असं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ व्हायरल करा आणि अशा युनिक व्हिडिओसाठी संवाद सेतूला फॉलो करा.